पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
वड्डी येथील शिवसेना शिंदे गटाची महिला आघाडीची नव्या शाखेचे जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या हस्ते उद्घाटन. तालुका मिरज, वड्डी वृत्त. सविस्तर वृत्त असे की गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या आदेशाचे पालन करून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गावोगावी शिवसैनिकांची मोट बांधली जात आहे. जिल्हाप्रमुख महिला आघाडी श्रीमती रुक्मिणीताई अंबिगेर यांच्या नेतृत्वाखाली महिलांची मोर्चा बांधणी मोठ्या प्रमाणात केली जात असून आज तालुका मिरज वड्डी येथे नव्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. महिलांनी शिवसेनेच्या माध्यमातून एकत्र येऊन आपल्या गावच्या विकासासाठी प्रयत्न करावेत. आपल्या अन्यायग्रस्त महिला भगिनींना न्याय देण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून पुढाकार घ्यावा. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक अशी संकल्पना राबवत असल्याचे रुक्मिणीताई अंबिगेर यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी युतीच्या माध्यमातून महिलांच्यासाठी अनेक योजना राबवल्या. अनेक योजनांमुळे महिलांना न्याय मिळाला. ST प्रवास करणाऱ्या लाडक्या बहिणींना 50% प्रवासात सवलत मिळाली. लाडकी बहीण योजनेतून आर्थिक मदतही मिळाली. या कारणाने लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घरोघरी पोहोचत आहेत. सांगली जिल्ह्यातील महिलांनी एकत्र येऊन शिवसेना बळकट करावी असे आवाहन महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वतीने करण्यात आले. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाव्यात यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने प्रयत्न केले जात असल्याचे यावेळी वड्डी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी सांगण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, जिल्हाप्रमुख महिला आघाडी श्रीमती रुक्मिणीताई अंबिगेर, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, कामगार सेना जिल्हाध्यक्ष शरद यमगर, विधानसभा क्षेत्र समीर लालबेग, बापू देशमुख, बबन अण्णा कोळी, तालुका प्रमुख सुनीता अण्णा राजपूत, उपतालुका प्रमुख माया मदने, शाखा प्रमुख संगीता नाईक, उपशाखा प्रमुख शांता नाईक, मनीषा पाटील, नाज माळी, सुहाना नदाफ, आफरीन बागवान, उषा वारे, सुरेया काझी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज वड्डी ग्राम देवता या ठिकाणी शाखा महिलांचं उद्घाटन करण्यात आलं. या शाखेचं शाखा प्रमुख संगीता नाईक, शाखा प्रमुख शांता नाईक, उपतालुका प्रमुख मायाताई मदने यांच्या माध्यमातून आज सर्व महिला आघाडी आज शाखा वड्डी शाखा क्रमांक 1 इथे स्थापन करण्यात आला. असेच ज्या आपले साहेबांनी जे वचन दिलेलं आहे, शब्द दिलेले आहेत ते आम्ही पूर्ण करू. सर्व बहिणी त्यांच्या पाठीशी आहेत. ज्या महिलांसाठी योजना राबवल्या आहेत साहेबांनी, जे ST महामंडळमध्ये 50% महिलांना तिकीट असो, ज्या महिलांच्या योजना असो, लाडकी बहीण योजना असो, ह्या बहिणीसाठी जे साहेबांनी राबवलेले आहेत हे कटस्थ आम्ही कटिबद्ध आहोत.
आज शाखेचं उद्घाटन संदर्भ आपल्या पक्ष शिवसेनेचं कसं वाढील, कसं बळकट मिळेल यासाठी साहेबांनी आम्हाला ग्वाही दिलेला आहे. गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक आणि तुम्ही असेच या सदस्य नोंदणी माध्यमातून आपलं पक्ष बळकट करा असं आपल्याला शब्द दिलेला आहे. त्या शब्दाचा आम्ही आज वचन पाळत आहोत आणि प्रत्येक गावागावामध्ये महिला शाखा आपण उद्घाटन करू असं मी या प्रसंगी ग्वाही देते. आणि सर्व महिला आघाडी, सर्व आपले पदाधिकारी आज उपस्थित राहून आपण आज या कार्यक्रमाचं शोभा वाढवली. सर्वांना जय महाराष्ट्र, शुभेच्छा.
तुम्ही पण बोलायचं की ताई.
आज मिरज विधानसभा क्षेत्रातील वड्डी या गावामध्ये महिलांची पहिली शाखा या ठिकाणी उभा राहिलेली आहे. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी महिला वर्गांसाठी जे केलेलं काम पाहता अत्यंत उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे व सर्व महिला या ठिकाणी अत्यंत खुश आहेत की साहेबांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या योजना निर्माण केल्या आणि त्या नुसत्या योजना निर्माण न करता थांबले नाही तर त्या थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचवल्या. खरोखर याचीच ही आज पोचपावती आणि प्रचिती आहे. आणि आज या ठिकाणी सन्माननीय संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्हा प्रमुख महिला आपल्या अंबिगिरीताई उपस्थित आहेत. यांच्या माध्यमातून अखंड जिल्ह्यामध्ये अनेक महिलांच्या या शाखेचं उद्घाटन यापुढे होणार आहे.
ठिकाणी शिवसेनेची ही वड्डी ग्रामपंचायतीमध्ये शाखा स्थापन झालेली आहे. या ठिकाणी महिलांचा फार मोठा सहभाग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी ठामपणे या महिला उभ्या राहणार आहेत. लाडकी बहीण योजना असू दे, लखपती दिदी योजना असू दे आणि महिलांना सक्षम करण्यासाठी शिंदे साहेबांनी जे पाऊल उचलले त्याबरोबर महिला ह्या महाराष्ट्रातील संपूर्ण महिला शिंदे साहेबांच्या पाठीशी उभ्या राहणार आहेत. या शाखेच्या माध्यमातून या गावातील अनेक महिला या आमच्या संघटनेशी जोडल्या जाव्यात. या ठिकाणी शाखेतले या गावचे जे प्रश्न आहेत या शाखेमध्ये सोडवले जावेत अशी ही या शाखा प्रमुखांना मी नम्र विनंती करते. या ठिकाणी महेंद्र भाऊ आमचे जिल्हा प्रमुख, अंबिगिरीताई महिला जिल्हा प्रमुख आणि बऱ्याच या माया आमच्या या गावच्या वड्डीच्या आमच्या पदाधिकारी मायाताई आहेत आणि मनीषाताई आहे, स्नेहल आहे, सोहान आहे, अशा अनेक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण या मिरज तालुक्यामध्ये एक मोठं झंझावाती दौरा निर्माण करणार आहे. गाव तिथं शाखा ही आजपासूनची आमची संकल्पना आहे की गाव तिथं शाखा ही झालीच पाहिजे आणि घर तिथं शिवसैनिक हा बनलाच पाहिजे. महिला आहेतच बांधल्या गेलेल्या, तरीसुद्धा आम्हाला या शाखेच्या माध्यमातून गावाला असं ठामपणे सांगायचं, इथल्या नागरिकांना सांगायचं की तुम्ही शिवसेनेच्या शाखेसाठी संपर्क करा. कुठल्याही महिलेचा कुठलाही अडचण असू दे, शाखेशी संपर्क साधा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही.